इगतपुरी तालुक्यातील सर्वतीर्थ टाकेद येथील पंच्याऐंशी वर्षीय ज्येष्ठ नागरिक आबाजी हरी बारे हे मॅरेथॉन प्रेमी असून त्यांनी आतापर्यंत तीन वेळेस मॅरेथॉन स्पर्धेत भाग घेऊन ती यशस्वी झाले आहेत. K T H M college ते सातपूर रस्त्यावर तीन किलोमीटर तर अनंत कान्हेरे मैदान ते सातपूर रस्त्यावर लोकमतच्या वतीने चार किलोमीटर तर गोल्फ क्लब मैदान ते सातपूर रस्त्यावर लोकमतच्या वतीने पाच किलोमीटर अंतर पार करून यशस्वी झाले. त्यांचे शिक्षण इयत्ता तिसरी पास झाले असून त्यांनी सरकारी खात्यात शिपाई पदावर नोकरी करून नाईक पदावर ते सेवानिवृत्त झाले असून ते आजही मॅरेथॉन प्रेमी असल्याने ते स्पर्धेत भाग घेतात. तरुण पिढीला त्यांनी संदेश दिला आहे की आपण मॅरेथॉन स्पर्धेत भाग घेत राहिले तर आपले शरीर हे निरोगी राहील, आजारपणाला बळी पडणार नाही. आबाजी हरी बारे यांनी आव्हानात्मक आदर्श जनतेपुढे ठेवून वाटचाल करत आहेत. त्याचबरोबर भारतभर भ्रमण यात्रा केल्याचं त्यांनी सांगितलंय. नाशिक प्रतिनिधी अशोक पगारे यांनी शाल देऊन आबाजी बारे यांचा सत्कार केलाय. निर्भीड ज्योत न्यूज नाशिक प्रतिनिधी डॉक्टर अशोक उप अशोक पगारे, उपसंपादक, नाशिक.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
आ, आपलं काय नाव?
आबाजी हरी बारे.
अ, कुठले राहणारे?
मु टाकेद बुद्रुक, सर्व तीर्थ टाकेद बुद्रुक आणि कळसुबाई आणि विश्रामगड या सह्याद्रीच्या रांगेमध्ये आमचं एक ग्रामीण गाव आहे काय आणि अतिदुर्गम भाग आहे.
बा.
इथं प्रभू रामचंद्र सतयुगामध्ये जेव्हा रावणाने सीतामाईला नाशिकमधून पळून घेऊन जात असताना, आमच्या गावावरून जात असताना विश्रामगडला एक जटायू नावाचा पक्षी राहत होता, त्यांचा भक्त होता. त्यांनी पाहिलं का रावण सीतामाईला पळून नेतोय, तर रावणाला तो वरूनच आकाशामधून आडवा झाला आणि रावणाला विनंती केली की माझ्या सीतामाईला तू सोडून दे, नाहीतर माझ्याबरोबर युद्ध कर. मग शेवटी त्यांनी वरच्यावर बरंचसं युद्ध केलं, घनघोर झालं, पण कोणी कोणाला ऐकाना. मग ते धरणी मातेवर उतरून त्यांचं हे झालं, परस्पर संभाषण झालं. विचारलं, रावणाने विचारलं, तुझं मरण कशामध्ये आहे जटायूला? जटायूने सांगितलं, देवा माझं मरण माझ्या पंखात आहे म्हणे. मग जटायूने विचारलं तर रावणाने कपट करून सांगितलं का माझं डाव्या पायाच्या अंगठ्यामध्ये. तो अंगठा फोडायला गेला, परंतु त्या एवढ्यामध्ये रावणाने त्या पक्षाचे दोन्ही पंख छाटल्या गेले. त्यामुळं तो मृत्यू मुखीच्या छायेमध्ये पडला होता आणि दंडकारण्य होते त्यावेळेला, घनघोर जंगल होतं, तिथं राम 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 करीत पडला होता.
तेवढ्यामध्येच उत्तर बाजूने दक्षिण दिशेला सीतामाई नेली म्हणून असं त्यांना कळलं. तर ते सीतामाईच्या शोधासाठी दंडकारण्यामध्ये जात असताना ते राम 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 असा आवाज आला. तर त्याने मनोमने विचार केला का इथं कोणीतरी माझा भक्त असावा. मग ते जवळ जाऊन जटायूची विचारपूस केली. म्हणे तुझी ही दशा कोणी केली? तर म्हणे दशाननाने केली. दशानन म्हणजे रावणाने सीतामाईला घेऊन जात असताना मी त्याला विरोध केला, परंतु माझं काही ऐकलं नाही, त्यांनी माझे पंख छाटले गेले आणि मी इथं पडलोय दंडकारण्यामध्ये. तर मग ते तिथं थांबले. प्रभूने त्याला विनंती केली का तुला आता तू पक्षी जातीचा असून सुद्धा आमच्यासाठी एवढं जीवदान बलिदान दिलंय, तर तुला काय वरदान पाहिजे म्हणे माग. तर त्यांनी देवाला सांगितलं का देवा मला काय नको, मनुष्य जन्म नको, कुठला जन्म नको, राजा दिला तर तो मरण आहेच आज न उद्या, त्यापेक्षा मला इथं जगामधले जेवढे तीर्थ आहेत तीर्थांचं पाणी पाजा आणि तुमच्या मांडीवर किंवा तुमच्या गोदवरती जे मला मोक्ष मिळणार आहे याच्या पलीकडे मला दुसरं काही नको आहे प्रभू म्हणाले. मग प्रभूंनी त्यांना पश्चिम बाजूला आमच्या आमंत्रित करून सगळ्या तीर्थांचं पाणी बोलवलं आणि एक तीर्थ प्रयागराज उशिरा आला तर ते देवाने त्याला बाजूला ठेवलं. आलेले तीर्थाचं लक्ष्मणाने पाणी आणून जटायूला पाजलं आणि तिथं तो मरण पावला. अशी एवढी आहे आम्हाला थोडीशी माहिती बस.
मग अशा या सर्व तीर्थ ठिकाणी तुम्ही राहतात, तीर्थाच्या अगदी जवळच राहतात.
हा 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 जवळच म्हणजे ते लगेच हजार फुटावर तर माझं घर आणि शेत आहे तिथं.
अच्छा, बरं. हां, वय काय तुमचं?
वय सध्या पंच्याऐंशी चालू आहे. ती मराठी तिसरी पास शिकलो मी त्यावेळेला, फक्त तिसरी पास.
पंच्याऐंशी. हां,
हा,
तिसरी पास. हां, मग तिसरी पास झाल्याच्या नंतर कुठं नोकरी केली काय तुम्ही?
नोकरी केली, डेअरी डेव्हलपमेंट खात्यामध्ये शिपायाची नोकरी केली.
हां, कशात होते नोकरी?
सदुस एकोणीस पंधरा सहा म्हणजे पंधरा सहा एक्केचाळीस सतरा पाच सदुसष्टला मी शिपायाच्या नोकरीवरती लागलो.
अच्छा, रिटायर कधी झाले?
दोन हजार एकला रिटायर झालो. बत्तीस तेहतीस वर्ष सरकारची सेवा केली इमानदारीने आणि नाईक पदावर असताना मी दोन हजार एकला सेवानिवृत्त झालो.
सर.
आजपर्यंत मी पेन्शन पेन्शनर आहे आणि घेतोय, पेन्शन मला गव्हर्नमेंटची चालू आहे. काय
आता सेवानिवृत्तीनंतर काय करता आता?
हा, मला परमार्थाची आवड आहे. मी वारकरी आहे. पंढरपूरची वारी करतो, त्र्यंबकेश्वरची करतो, आळंदीची करतो आणि दक्षिण भारत, उत्तर Bharat, Nepal, Golden Temple, Kathmandu, Wagah border सगळे देवस्थानं फिरून आलेलो आहे. हिंदुस्थान सगळं फिरून आलेलो आहे.
छान. अरे वा वा वा.
आता महत्त्वाचा मुद्दा, आता तुम्ही बरेच फिरलेले आहात.
हां
तर अ, असंही आम्हाला समजतं का तुम्ही मॅरेथॉनमध्ये भाग घेतलेला होता आणि घेत आहेत.
हां आहे हां हां.
तर अ, किती वेळेस आतापर्यंत भाग घेतला?
आत्ता कालची लोकमतचे मॅरेथॉन धरून तीन वेळा घेतला.
हां, बरं. मग पहिल्या वेळेस अ, म भाग घेतला.
के टी एच एम हां, के टी एच एमचा मॅरेथॉनमध्ये भाग घेतला आणि तिथं तीन किलोमीटर के तीन किलोमीटर पळालो.
केटेचे. हां, अच्छा.
तर त्यांनी मला सन्मानपत्र दिलं, मेडल दिलं, तीन हजार रोख रुपये बक्षीस देऊन आपले साहेबांचं नाव काय हे अध्यक्ष ठाकरे साहेब, K T H M college समूहाचे अध्यक्ष ठाकरे साहेबांनी स्टेजवरती वय जास्त असल्यामुळं माझं नाव पुकारून मला पहिलं बोलावून माझा सन्मान दिला आणि त्यांनी तीन हजार रुपये मला दिले, मेडल दिलं, बनियन दिलं, असे बरेचसे देऊन माझा सत्कार केला.
अच्छा, बरं आणि हं, हं. अच्छा. बरं, दुसऱ्यांदा परत भाग घेतला.
दुसऱ्यांदा मग याचं लोकमतचं निघालं तर त्या लोकमतच्या मॅरेथॉनमध्ये सुद्धा भाग घेतला.
हो. हां.
तर तेव्हाही मी चार किलोमीटर पळालो होतो.
कुठून ते कुठपर्यंत?
काय कुठून ते म्हणजे तेच कन्हेरी मैदान ते सातपूरपर्यंत समजा.
बरं.
आणि मग त्याच्यामध्ये काही बक्षीस वगैरे नव्हतं, तर मग जास्त मी काही जोर लावला नाही. मग तिथून रिटर्न यायचं होतं ना मागे, मग मी मागं फिरलो समजा.
हां. हो. बरं. आता नुकतंच तुम्ही अ, बा भाग घेतला आहे मॅरेथॉनमध्ये.
हां हां.
अ, तर अ, कुठून ते अ, कुठपर्यंत किती किलोमीटर होतं?
गोल क्लब ते सातपूरपर्यंत मी पाच किलोमीटरचा भाग घेतला होता आणि आणि पळालो पाच किलोमीटर.
अच्छा. हां, हां. पाच किलोमीटर.
पुन्हा परत आलो. मग तिथं माझी विचारपूस करून वय वगैरे मग त्यांनी बाजूला घेऊन माझं कोण वार्ताहर पत्रकार बंधू होते, त्यांनी माझा फोटो घेतला, वय विचारलं, गाव विचारलं, सगळं मी सविस्तर सांगितलं.
हां.
आणि म्हणलो तिसरी वेळ आहे माझी मॅरेथॉनमध्ये पळण्याची, मला त्याची आवड आहे.
अच्छा.
काय कारण मी पायी दिंड्यासुद्धा करतोय, त्र्यंबकेश्वर म्हणा, पंढरपूर म्हणा, आळंदी म्हणा, असे काही ठिकाणी, किंवा आमची कळसुबाई आहे, कळसुबाई, विश्रामगड आहे, पायी प्रवास करतो मी अजून.
हां. पायी जाता. बरं. तर अ, मग आता या नवीन तरुण पिढीला अ, याच्यातून तुम्ही काय संदेश द्याल?
हां, एक चांगलं मॅरेथॉनमध्ये किंवा रनिंग करून तुमचं शरीर चांगलं धष्टपुष्ट व्हावा याची मी पोरांना हे करतोय, आवर्जून सांगतोय. आणि याच्यामध्ये भाग घ्या, मॅरेथॉनमध्ये भाग घ्या, चांगल्या कुस्तीच्या भाग घ्या. मूळ खांबाचा पण पहिला एक हे होता, परंतु तो आता राहिला नाही. परंतु याने चांगल्या मुलांना वळणी लागावा म्हणून मी हे करतो आणि पोरांपुढं मांडतोय का हे तुम्ही मॅरेथॉनमध्ये सुद्धा सु जे जरुरीने भाग घेऊन तुम्ही शिकावा, दुसऱ्यांनाही बी शिक्षण द्यावा.
धन्यवाद.